वाटत होतं की कथाकथन ही एका आचारसंहितेत बसवणं ही सगळ्यात मोठी चूक आहे. तर कथाकथन हा शब्द मोठा म्हणून माणसाला वाटतं की कथाकथन म्हणजे काहीतरी वेगळं आहे. तर आपली आजी ज्या गोष्टी सांगत होते, आपले आजोबा जे गोष्टी सांगत होते त्यालाच कथाकथन म्हटलं जातं. म्हणजे आपल्या भाषेत, आपल्या स्वभावात आणि आपल्या उच्चारात सांगितलेली गोष्ट म्हणजे कथाकथन. पण दुर्दैवाने कथाकथन म्हणजे अगोदर जे कथाकथन सांगतायत तशाच पद्धतीनं सांगणं म्हणजे कथाकथन असं म्हणून मला वाटतं मागील चाळीस वर्षापासून अनेक कथाकथनकारांच्या तेवढं गुणवत्ता असताना सुद्धा फक्त या आचारसंहितेमुळे त्या बिचाऱ्यांना स्टेजवर येऊन कथा सांगता आलेली नाही. तर आपल्या शैलीत कथा सांगणं म्हणजेच कथाकथन आहे. आणि मी त्यावरती ठाम राहिलो की मी ज्या पद्धतीनं सांगेन तसंच कथाकथन असेल माझ्यापुरतं, आणि लोकांनी, सगळ्या श्रोतांनी ते उचलून धरलं आणि आज म्हणून एक सतरा वर्षाचा प्रवास सुकर झालेला आहे.
या सतरा वर्षात.